शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर हेल्थ बेनिफिट आहे. या पानांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिनं, फॉस्फरस, कॅल्शियम यांचं मुबलक प्रमाण असतं. हीच पानं वापरून आपण आज बनवतो आहोत चटणी. भाजीवाल्यांकडे शेवग्याची पानं तुम्हाला सहज मिळतील. ही पानं आणल्यानंतर त्याची जी देठं असतात ती बाजूला काढायची आहेत आणि फक्त पानं इथे आपण वापरणार आहोत. देठांवरती हात फिरवलात की पानं सहज निघतात. घेताना पानं थोडीशी कवळीच घेऊन या. बघा किती सहज हात फिरवल्यावरती त्याची पानं निघत आहेत. आता ही पानं स्वच्छ धुवायची आहेत. पावसाळा आहे, त्याच्या भाजी स्वच्छ धुणं गरजेचं आहे. आपण यासाठी एक खमंग फोडणी करूया. दोन टेबलस्पून तेलामध्ये एक टेबलस्पून चण्याची डाळ, एक टेबलस्पून उडदाची डाळ घेतली आहे. डाळीचा रंग अलगद बदलल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची यूज करणार आहोत. वन टीस्पून मी जिरं आणि अर्धा टीस्पून हिंगसुद्धा मी यामध्ये ॲड केलं होतं. जसं आपण रेग्युलर चटणी बनवतो त्याच पद्धतीची चटणी आहे. फक्त इथे आपल्याला ही जी शेवग्याची पानं आहेत ना, ही शिजून यूज करायची आहेत. श्रावणामध्ये जर तुम्ही लसूण खात नसाल, लसूण नाही वापरला तरीसुद्धा चालेल. साधारणतः सहा ते सात मी लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. शेवग्याची पानं सहज शिजतात, त्याच्यात कापून घ्यायची काहीच गरज नाही आहे. नीट परतून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये वन टेबलस्पून पांढरे तीळसुद्धा टाकले होते. जर तुम्हाला ते आवडत नसेल, तुम्ही शेंगदाणे घातले तरीसुद्धा ही चटणी अप्रतिम होते. सगळं परतून झाल्यानंतर आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे. पाच मिनटं वाफेवरती ही पानं शिजून होतात. पानं पूर्णपणे शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ओला नारळ घालणार आहोत. आता ओला नारळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. साधारणपणे एक मोठी वाटी तितकं भरून मी ओला नारळ इथे यूज केला होता. नारळाबरोबर मी वन टीस्पून साखर आणि अर्धा लिंबाचा रस हे सुद्धा वापरलं होतं, पण व्हिडिओ एडिट करताना ते दाखवायचं राहून गेलेलं आहे. नारळाचा चव गॅस बंद करूनच आपल्याला टाकायचा आहे. चवीप्रमाणे मीठ, साखर, लिंबाचा रस हे टाकल्यानंतर सगळं थंड करायचं आहे आणि मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कायम चटणी बनवतो तशीच चटणी आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. जर चटणी तुम्हाला पातळ हवी असेल तर मिक्सरला ग्राइंड करताना पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. मी इथे खूप जास्त चटणीमध्ये पाणी नव्हतं घातलं कारण माझ्या घरी फक्त चारच जण आहेत खाणारे. हिरवीगार अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. बघा किती अप्रतिम रंग आलेला आहे. कुठलाही रंग न घालता अप्रतिम अशी आपली ही चटणी तयार झाली आहे. चटणीवरती खमंग फोडणी एक टेबलस्पून तेलामध्ये परत वन टीस्पून इतकं मी घातलेलं आहे उडदाची डाळ, जिरं, मोहरी, हिंग आणि भरपूर कढीपत्त्याची पानं. अशी खमंग फोडणी आपल्या चटणीवरती टाकायची आहे. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे. तयार झाली अप्रतिम हेल्थ बेनिफिट असलेली खमंग अशी शेवग्याच्या पानांची चटणी. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की कसा वाटला आजचा व्हिडिओ.